ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. मेढेफाटा येथील वृद्धाश्रमात फळे व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी वृद्धांनी राजेंद्र पाटील यांना आशीर्वाद देत पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सायवन गावातील जिल्हा परिषद शाळेत वाढदिवसानिमित्त मुलांनी राजेंद्र पाटील यांचे जोरदार स्वागत केले. मुलांना यावेळी फळे, बिस्किट वाटप करण्यात आले. शाळेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन राजेंद्र पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राजेंद्र पाटील यांनी शाळेला संगणक संच भेट देणार असल्याचे घोषित केले. वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या विविध सामाजिक उपक्रमांसाठी यावेळी माजी खासदार बळीराम जाधव, सायवन ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर स्वप्नाली जाधव, उपसरपंच गणेश जाधव व इतर पदाधिकारी, बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते, शाळेच्या मुख्याध्यापिका आदींची उपस्थिती होती.
आज आमच्या गावचे नेते, आमच्या गावाचे कर्ते करविते आणि या विभागाचे नेते, बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे, पालघर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आदरणीय माननीय राजेंद्र पाटील हे माझ्या सख्ख्या भावापेक्षा जिवलग मित्र आहेत. आणि त्यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी बरेच चढ उतार बघितले, परंतु ईश्वर जे काही करू शकतो ते उदाहरण द्यायचं झालं तर राजन पाटलांच्या बाबतीमध्ये दिलं पाहिजे की राजन पाटलांच्या आजपर्यंतच्या आयुष्याच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी भरपूर चढ उतार बघितले, परंतु यशाची पायरी गाठत असताना त्यांना अनेक संकटांना सामोरं जावं लागलं, परंतु संकटावर कशी मात करायची हे राजेंद्र पाटलांकडून शिकण्यासारखं आहे. या ठिकाणी राजेंद्र पाटलांच्याबद्दल बोलायचंच जर झालं तर मी एवढंच सांगेन की राजेंद्र पाटील ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन झाले, परंतु त्यांनी पालघर आणि ठाणे जेव्हा हा आदिवासी बहुल जिल्हा झाला ते या आदिवासी बहुल जिल्ह्याला इथले जे आदिवासींच्या बरोबरच शेतकरी, कुणबी असतील, आगरी असतील, बहुजन समाज असेल, या सर्व समाजाला न्याय देण्याचं ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून एकमेव राजेंद्र पाटलांनी काम केलं हे या मला या ठिकाणी मला तुम्हाला आवर्जून सांगितलं पाहिजे. राजेंद्र पाटील त्यांच्या कौटुंबिक क्षेत्राकडं म्हणजे परिवाराकडं कमी लक्ष देतात आणि समाजाकडे जास्त लक्ष देतात. लोकनेते हितेंद्र ठाकूरांच्या तालमीतले आम्ही दोघे आहोत. राजेंद्र पाटील आणि मी देखील आम्ही दोघे राजे लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेब यांच्या तालमीतले आहोत. त्यांच्या तालमीत काम करत असताना हितेंद्र ठाकूरांना कुठं गालबोट लागलं नाही पाहिजे, त्यांच्या नावाला कुठं कलंक न लागला पाहिजे, हे राजेंद्र पाटलांनी आजपर्यंत जोपासलं. ठाणे जिल्हा मध्यवर्तीचं बँक आज सा छोट्याशा सायवण गावातून राजेंद्र पाटील बँकेवर गेले, परंतु त्या बँकेचं नाव संपूर्ण देशात नाही तर परदेशामध्ये पाठवण्याचं काम आमच्या राजेंद्र पाटलांच्या माध्यमातून झालेलं आहे. राजेंद्र पाटलांच्या वाढदिवसानिमित्त ते या पंचक्रोशीतील मग ते अनाथ आश्रमशाळा असतील, अनाथ मुलं असतील, अनाथ माणसं असतील, त्यांना आणि शाळेतल्या मुलांना ते फल वाटप जे काय त्यांना यथाशक्ती करता येईल ते त्यांच्या कमाईच्या हिस्सातून थोडा बहुत हिस्सा हा गोरगरिबांना, अनाथांना कसा दिला पाहिजे हे देखील राजेंद्र पाटलांच्या माध्यमातून या मला या ठिकाणी मला तुम्हाला सांगितलं पाहिजे. राजेंद्र पाटलांच्या आयुष्यासाठी त्यांना मी सर्व तमाम पालघर लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या वतीनं सुयश चिंतितो की आज आपला असा वाढदिवस झाला, हा वर्षानुवर्ष होत राहो, कारण तुमच्या वाढदिवस जर होत राहिला तर आमच्या गोरगरिबांना न्याय मिळत राहील अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा राजेंद्र पाटील साहेब आपल्याला वाढदिवसानिमित्त तमाम जनतेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.